मी निर्मल कुमार काकडे, रोटरी क्लब Solapur MIDCच्या वतीनं गेल्या 10 ते 12 वर्षापासून अशा विविध शैक्षणिक सहलींचं आयोजन केलं जातं. यामध्ये विद्यार्थ्यांना खास करून कारमधून नेलं जातं की ज्या कार अतिशय महागड्या असतात, फॉर्च्युनरसारख्या असतील, ओलिओसारख्या कार असतील आणि यामध्ये विद्यार्थ्यांना निश्चितपणे काहीतरी चांगली प्रेरणा मिळावी आणि आपल्या ह्या प्रेरणेतून त्यांनी आपल्या पालकांना पुढील गोष्टीमध्ये सहलीला न्यावं. यामध्ये जवळपास 40 कारचा सहभाग आहे. सर्व उत्तम नियोजन केलेलं आहे. 260च्या वर विद्यार्थी चार शाळांमधून या सहलीमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लबचा हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. संपूर्ण सोलापूर शहरामध्ये या त्यांच्या उपक्रमाचं दरवर्षी कौतुक होते. धन्यवाद.
नमस्कार, मी सत्यनारायण गुर्रम, रोटरी क्लब Solapur MIDC public image director. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही जे गरीब, वंचित, कधीच कारमध्ये न बसलेल्या शालेय विद्यार्थ्यांसाठी महागड्या कारमधून सहल काढत असतो. आज अत्तरकुडल संगम येथे ही सहल निघत आहे. या सहलीसाठी चार शाळांमधून 270 विद्यार्थ्यांना आम्ही नेत आहोत. तेथे त्यांना भरपूर मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, प्रबोधनात्मक व्याख्याने आहेत, तर करमणुकीसाठी नकलाकारांचा कार्यक्रम आहे आणि सकाळी नाश्ता, दुपारचा जेवणसह अल्पोपहार, इतर काही म्हणजे वस्तू मुलांना देण्यात येत असतो. हा एक अविस्मरणीय सहल मुलांसाठी आहे आणि कौतुकाने मुलं कारकडे बघून आम्ही पण भविष्यात असल्या महागड्या कारमधून भविष्यातील विद्यार्थ्यांना प्रवास घडवू असे काही भावना गेल्या सहलींमध्ये आम्हाला मुलांनी प्रतिक्रिया दिल्यात. धन्यवाद.